बुद्धमूर्ती स्थापना वर्धापन दिन व चिवर प्रदान समारंभ संपन्न. नमस्कार, मी राम बीडकर. PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूयात बातमी विस्तारानं. विश्वशांती बुद्धविहार, चतारी, तालुका पातूर, जिल्हा अकोला येथे दिनांक 28 डिसेंबर 2016 रोजी देशातील दुसऱ्या क्रमांकाची महाकाय 28 फूट लांबीची महापरिनिर्वाण 28 तासात साकारलेल्या बुद्धमूर्तीचा आठवा वर्धापन दिन उपासक उपासिकांच्या खचाखच गर्दीत संपन्न झाला. विश्वशांती बुद्ध विहारातील महाकाय मूर्तीची लांबी 28 फूट असून जगविख्यात बुद्धमूर्ती शिल्पकार आयुष्यमान सुरेजी खंडारेराव, नाशिक यांच्या संकल्पनेतून साकारलेली महापरिनिब्बाण अवस्थेतील मूर्ती दर्शनासाठी सकाळपासून तोबा गर्दी उसळली होती. यावेळी भदंत गुणरत्न महाथेरो, नंदुरबार येथील भदंत उपस्थित होते. तसेच महाथेरो क्रांतिकारक भदंत ज्ञानज्योती यांचे शिष्य राजज्योती व भिक्खू संघ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सकाळी 7 वाजता ध्वजारोहण, त्रिसरण पंचशिलासह परित्राण पाठ घेण्यात आला. दुपारी 12च्या सुमारास चिवर प्रदान सोहळा, 12 ते 2 या दरम्यान भिक्खू संघाची धम्मदेसना संपन्न झाली. यापूर्वी अकोला जिल्हा व बुलढाणा जिल्ह्यातील समता सैनिक दलाच्या वतीनं, उपासक उपासिकांच्या वतीनं तथागतांच्या मूर्तीला सन्मानपूर्वक सलामी मानवंदना देण्यात आली. यावेळी विविध वक्त्यांची मार्गदर्शनपर भाषणेही झाली. यात प्रामुख्याने बौद्ध महासभा अकोला जिल्हा अध्यक्ष माननीय PG Wankhede, तालुका अध्यक्ष राजेश सरकटे, तसेच उपस्थितीमध्ये रमेश गवई, अकोला जिल्हा संघटक बौद्ध महासभा, नंदकुमार डोंगरे, जिल्हा सरचिटणीस, अकोला जिल्हा बौद्ध महासभा, समता सैनिक दलाचे जिल्हाध्यक्ष विजय हिवराळे, प्रमुख मार्गदर्शक वक्ते म्हणून राम बिडकर यांना यावेळी खास चेंबूर मुंबईतून आमंत्रित करण्यात आले होते. गावातील सरपंच, पोलीस पाटील, पंच कमिटीसह योगदानात आघाडीवर होते. एकंदरीत गावात असे बंधू भावाचे वातावरण दिसून आले. संध्याकाळी भीमगीतांचा प्रबोधनात्मक कार्यक्रम संपन्न झाला. महामाया उपासिका संघ चतारी, भीमशक्ती क्रीडा मंडळ चतारी, समस्त गावकरी मंडळ चतारी यांनी परिश्रम घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केला. PM news 1966साठी मुख्य संपादक किशोर सोनावणेसह अकोला जिल्ह्यातून मी राम बीडकर.